डिजिटल चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
महानगरपालिका पुण्यतिथी, महात्मा गांधी जयंती, शिक्षक दिन, वार्षिक दिन, शारदोत्सव, सावित्रीबाई फुले जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, marathi news.
आपल्या समवेत आहेत रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार विनायकजी राऊत साहेब.
सिंधुदुर्ग रत्नागिरी ह्या लोकसभा मतदारसंघाचं खासदार म्हणून प्रतिनिधित्व कर करत असताना जवळजवळ दहा वर्षात पूर्ण होत येतील आणि या दहा वर्षामध्ये ह्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी जे जे मी प्रयत्न केलेले आहेत आणि त्या प्रयत्नाला यश मिळालेलं आहे ते पाहिल्यानंतर मी शंभर टक्के समाधानी जर नसलो ते लोकसेवा करत असताना मी बऱ्यापैकी यशस्वी झालेलो आहे हे ठामपणे सांगू शकतो. सिंधुदुर्गातला मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं चौपदरीकरण पूर्ण झालेलं आहे.
जन्मोत्सव वर्ष आपण साजरे करतोय तीन दिवस आणि आज शेवटचा दिवस आहे आणि आजचा स्नेहसंमेलनाचा दिवस आहे.
सिंधुदुर्गाच्या विमानतळाचं काम पूर्ण करून ते कार्यान्वित केलेलं आहे. दुर्दैवाने आज जरी चांगली सेवा मिळत नसली तर भविष्यामध्ये हा विमानतळ सध्याच्या जो ऑपरेटर आहे त्याच्याकडून महाराष्ट्र सरकारने परत घ्यावा किंवा एव्हिएशन डिपार्टमेंटने परत घ्यावा आणि रेग्युलर कमर्शियल फ्लाईट तिथे चालवावी यासाठी मी प्रयत्न करतोय.
आणि या स्नेहसंमेलनामध्ये आपण दरवर्षी आपल्या शैक्षणिक वर्षाच्या अहवालाचं वाचन करतो. श्री कलेश्वर प्रसन्न ग्रामदैवत श्री देव कलेश्वर चरणी नतमस्तक होऊन व या विद्यामंदिराचे संस्थापक अध्यक्ष कोकणरत्न माननीय कैलासवासी वसंतराव अर्जुन नाईक उर्फ बापूसाहेब नाईक यांच्या स्मृतीत विनम्र अभिवादन करून आपल्या विद्यामंदिराचा सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षाच्या वाटचालीचा अहवाल आपणासमोर सादर करीत आहे.
त्यामध्ये सुद्धा यशस्वी होईल. किनाऱ्या किनारपट्टीच्या गावांना भूमिगत विद्युत वाहिन्या देत असतानाच त्या येणाऱ्या नैसर्गिक आपत्तीतून त्यांना विद्युत पुरवठा खंडित होण्याचा त्रास होऊ नये याची दक दक्षता घेण्यासाठी तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मुळे जवळजवळ साडेतीन हजार कोटीचा प्रस्ताव केंद्र सरकारला गेला.
सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी झाली. या शैक्षणिक वर्षात विद्यामंदिरात एकूण एकशे बेचाळीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
त्यामध्ये जवळजवळ पावणे दोन हजार कोटी रुपये मंजूर होत असून त्याच्या कामाला सुद्धा आता काही दिवसात पूर्ण म्हणजे सुरुवात होईल.
तसेच यावर्षी आपल्या शाळेत इयत्ता पहिली ते चौथी व प्ले ग्रुप हे स्वयंअर्थसहाय्यित मान्यता प्राप्त शाळा सुरू केली आहे.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामाला खास करून केंद्र सरकारशी सातत्याने प्रयत्न करून ती मंजूर करून घेतली.
या शाळेत एकूण पस्तीस विद्यार्थी शिक्षण घेत आहेत.
आणि सर्वात मोठं की ह्या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कनेक्टिव्हिटीचा असलेला जो प्रॉब्लेम आहे, समस्या आहे, ती लक्षात घेऊन सातत्याने लोकसभेमध्ये ते प्रश्न मांडला, विविध संसदीय आयोगातून तो प्रश्न मांडला, त्या केंद्रीय मंत्री महोदयांना त्या संदर्भात भेट घेतली, विविध टेलिफोन डिपार्टमेंटच्या बी एस एन एलच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली आणि आज सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये जवळजवळ दोनशे सत्तर एवढे B S N L tower four जीचे मंजूर होऊन प्रत्यक्ष त्याच्या कामाला सुरुवातही झालेली आहे.
मुख्याध्यापकासह एकूण सात शिक्षक अध्यापनाचे काम करत आहेत. तसेच एक लिपिक व दोन चतुर्थ श्रेणी कर्मचारी कार्यरत आहेत. शासनाची भरती प्रक्रिया बंद आहे, परंतु मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून गणित व इंग्रजी या दोन शिक्षकांची नेमणूक संस्थेने केलेली आहे व ते विनावेतन काम करत आहेत. इयत्ता पाचवीच्या वर्ग वर्गामध्ये एकोणीस मुले असून शासनाकडून शिक्षक मिळत नाही. वीस मुले असतील तर शिक्षक केला जातो. या वर्गाला मागील तत्वावर एका शिक्षकाची नेमणूक केलेली आहे.
जलजीवनच्या कामासाठी सुद्धा हजारो कोटी रुपये मंजूर करून आणून देण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे.
या विद्यामंदिराचा इयत्ता दहावी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दोन हजार तेवीस एकूण प्रविष्ट विद्यार्थी चोवीस, उत्तीर्ण चोवीस आणि निकाल शंभर टक्के लागले आहे.
सभा खूप सांगण्यासारखं खूप आहे, परंतु एक मात्र नक्की, ह्या गावा ह्या मतदारसंघामध्ये असलेल्या हजारो गाव आणि त्या अनुषंगाने असलेल्या हजारो वाड्या यामध्ये सातत्याने संपर्क साधून लोकांच्या अडीअडचणी जाणून घ्यायचं आणि त्या अनुलक्षून लोकांना अभिप्रेत असलेली कामं करायची, यामध्ये मी माझ्या खासदारकीचं प्रत्येक दिवस कारणी लागलेला आहे आणि त्यामध्ये मला खूप समाधान आहे.
शाळेची पटसंख्या कमी होत आहे. संस्था शिक्षक यांनी नेमणुकाची मुले काळसेस जात होती म्हणून वाहतूक सुविधा उपलब्ध केलेली आहे. त्यामुळे थोडी पटसंख्या वाढण्यास मदत झालेली आहे. इयत्ता पाचवी ते आठवी पर्यंत सेमी इंग्रजी वर्ग सुरू केलेले आहे. पुढच्या वर्षी नववी विद्या मंदिरात मध्यान्ह भोजन योजना चालू असून इयत्ता पाचवी ते आठवीचे विद्यार्थी.
Times digital news चॅनलसाठी प्रफुल्ल देसाई, मालवण.